जळगाव पोलिसांनी गुन्हेगारी विश्वाला हादरवणारे कोम्बिंग ऑपरेशन राबवले. आगामी सणोत्सव आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राबवलेल्या या अचानक कारवाईने हद्दपार गुंड आणि पाहिजे असलेले कुख्यात आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले. पहाटेच्या शांततेत पोलिसांनी जळगाव शहर, जिल्हापेठ, तालुका, रामानंद, MIDC, Shanipeth police Thane हद्दीत कारवाई केली. या ऑपरेशनमध्ये अनेक कुख्यात गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले. पकडलेल्या आरोपींना थेट जिल्हापेठ पोलीस ठाण्यात आणण्यात आले, जिथे त्यांची ओळख परेड आणि कसून चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या या झटपट कारवाईने गुन्हेगारी विश्वात खळबळ उडाली असली तरी जळगाव पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे कौतुक होत आहे. धर्मेंद्र राजपूत, जळगाव टाइम्स न्यूज.
आज सकाळी जळगाव शहरामध्ये ओव्हरऑल 31 ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी अचानकपणे सकाळी 4 वाजता ते एरियामध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. ओव्हरऑल 320 पोलीस कर्मचारी, 23 पोलीस अधिकारी या ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता आणि टोटलमध्ये या 31 एरियामध्ये 276 आरोपींना मी चेक करण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी 84 जे आरोपी आहे, ज्याच्या विरुद्धात गंभीर गुन्हा दाखल आहेत आणि रिपीट ऑफेंडर्स आहे, या लोकांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले होते. त्याला जे काउन्सिलिंग होतं, काउन्सिलिंग देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासोबत जे नवीन नवीन ट्रेंड आहे, इंस्टाग्रामवरती एक दुसऱ्यांना धमकवणं, इंस्टाग्राम लाईव्ह करणं आणि खास करून म्हणजे जे गुन्हेगार असून बी त्यांना भाईगिरीसारखं त्यांचं व्हिडिओज प्रसारित करणं आणि त्याच्यामधून म्हणजे जे त्या मोहल्लातलं मुलांना आदर्श आणि चुकीच्या गोष्टीचा आदर्श होत आहे, या विषयावर त्यांना काउन्सिलिंग करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याकडनं जरी कोणताही गैरकानूनी कृत्य झाल्यावर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करणार आहे, अशी मेसेज त्यांना देण्यात आलेला आहे. आणि काही लोकांच्या विरुद्ध प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलं नव्हतं, अशा लोकांना प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलेले आहे आणि काही बॉन्ड उल्लंघन केलं होतं, अशा लोकांचे जे बॉन्ड कॅन्सलेशनची कारवाई देखील करण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या सध्या काय ॲक्टिव्हिटीज आहे, त्यांनी कशा कमवत आहेत आणि ही सर्व गोष्टीचं देखील आम्ही माहिती अद्ययावत करण्यात आलेलं आहे. मध्ये हद्दपार असलेले 3 इसम सापडले होते, त्याच्या विरुद्धात 142 महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अनुषंगाने कारवाई करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक वॉन्टेड होते, त्या वॉन्टेडला अटक करण्यात आलेलं आहे आणि 7 NBW खूप दिवसापासून एक्झिक्यूट होत नव्हते, अशा 7 NBW देखील एक्झिक्यूट करण्यात आलेलं आहे आणि 1-2 आर्म्स ॲक्टच्या कारवाई देखील करण्यात आलेलं आहे.